गुरुचरण सिंग बावीस एप्रिलला मुंबईला जाणार होता. तो दिल्लीतील पालम येथील घरातून विमानतळावर जाण्यासाठी निघाला, पण तो पोहोचलाच नाही. गुरुचरणची भक्ती सोनी नावाची मैत्रीण त्याला मुंबई विमानतळावर घ्यायला गेली होती, पण अभिनेता मुंबईला आलाच नाही. तिने एअरपोर्टवर चौकशी केल्यावर तो विमानात बसलाच नसल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर तिने गुरुचरणच्या काही मित्रांना सांगितलं आणि त्यांनी त्याला शोधण्याचा प्रयत्न केला. तो बेपत्ता झाल्याची तक्रार त्याचे वडील हरगीत सिंग यांनी चार दिवसानंतर सव्वीस एप्रिलला दिली. त्यानंतर दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलने पन्नास वर्षीय अभिनेत्याचा शोध सुरू केला. या प्रकरणात आता पोलिसांनी मोठा खुलासा केला आहे. गुरुचरण सिंग दहाहून जास्त बँक खाती वापरत होता, असं पोलिसांना तपासात आढळलं आहे. आर्थिक परिस्थिती वाईट असूनही तो इतकी खाती सांभाळत होता, असं पोलीस सूत्रांच्या हवाल्याने टाइम्स ऑफ इंडियाने वृत्त दिलं आहे. गुरुचरणने रोख रक्कम काढण्यासाठी क्रेडिट कार्डचा वापर केला आणि एका कार्ड बाकी असलेले बिल दुसऱ्या कार्डने भरले. त्याने शेवटचे चौदा हजार रुपये एटीएममधून काढले होते. त्यानंतर त्याच्याबाबत जास्त माहिती मिळू शकलेली नाही, असंही सूत्रांनी सांगितलं आहे. सुरुवातीच्या तपासादरम्यान पोलिसांनी गुरुचरणबद्दल त्याच्या ओळखीच्या लोकांची व नातेवाईकांची चौकशी केली. त्यात समोर आलेल्या माहितीनुसार गुरुचरण जास्त आध्यात्मिक झाला होता आणि त्याने पर्वतांवर जाण्याचा उल्लेख केला होता.